तर त्या ठिकाणी काय होतं, ज्या वेळेला तो पत्ते खेळतो तो तो हरला तो हरला तर त्याची मनस्थिती बिघडती आणि तो वैफल्यग्रस्त होतो. आणि जर जिंकला तर त्या माणसांचा, ज्यांच्याबरोबर तो जिंकलाय त्या माणसांचा रोष तो ओढून घेतो आणि ते मारायला त्याला टाकतात, तो घरी जाऊ शकत नाही जिंकलेला माणूस. आणि म्हणून जुगार त्याच्या जीवनामध्ये अं, त्यांनी केलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर अं, त्यांनी जीवनामध्ये अं, दारू दारू वगैरे ही जी नशा आहे ह्या नशेच्या आहारी तो गेला नाही पाहिजे. ते जर केलं त्याच्यात त्याचे खूप पैसे अं, संपून जातात आणि त्याच्यामुळं अं, त्याची बरबादी सुरू होते. असे सहा प्रकारचे सहा प्रकारचे अं,